अनुसूचित जाती निधीच्या गैरवापराविरोधात हातकणंगले तहसीलवर पॅन्थर आर्मीचे धडक उपोषण. शासनाकडून समाजाची आर्थिक नाकेबंदी, संस्थापक अध्यक्ष संतोष आठवले यांचा घणाघाती हल्लाबोल. राज्यातील अनुसूचित जाती उपयोजनेच्या निधीतील त्रुटी, प्रशासकीय उदासीनता आणि निधीचा अन्य योजनांकडे वळवण्यात आलेला ओघ याच्या निषेधार्थ पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेना वतीने आज हातकणंगले तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र रुईकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनाने प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले. निधीचा गैरवापर म्हणजे घटनात्मक अधिकाराची पायमल्ली. संतोष आठवले आंदोलनाचे मार्गदर्शन करताना संघटनेचे संस्थापक प्रमुख संतोष एस आठवले यांनी सरकारवर तीव्र टीका केली. ते म्हणाले की शासन अनुसूचित जातींच्या विकासाचा हक्काचा निधी लाडकी बहीण सारख्या योजनांकडे वळवून समाजाची आर्थिक नाकेबंदी करत आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात अकरा पूर्णांक ऐंशी टक्के निधी मिळणे हा घटनात्मक अधिकार आहे. मात्र लेखाविषयक पळवाटा शोधून हा पैसा मूळ उद्देशापासून भरकटवला जातोय. हा अन्याय पॅन्थर आर्मी सहन करणार नाही. आंदोलकांच्या प्रमुख मागण्या. जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र रुईकर यांनी तहसीलदारांना मागण्यांचे निवेदन सादर केले. निवेदनातील प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे. हक्काचा निधी. आगामी अर्थसंकल्पात एकूण बजेटच्या किमान अकरा पूर्णांक ऐंशी टक्के निधी एस सी एस टी साठी राखीव ठेवावा. निधी वळवणे थांबवा. सामान्य रस्ते, वीज किंवा इतर योजनांसाठी या विशेष निधीचा वापर करणे तात्काळ बंद करावे. कॅरी फॉरवर्ड तरतूद. वर्षअखेर शिल्लक राहिलेला निधी व्यापगत न करता पुढील वर्षासाठी वर्ग करण्यात यावा. अद्ययावत निकष. लाभार्थी निवडीसाठी दोन हजार दोनच्या जुन्या बी पी एल यादीऐवजी दोन हजार अकराच्या S E S C C जनगणनेचा आधार घ्यावा. भीम सैनिकांची वज्रमूठ या आंदोलनात पॅन्थर आर्मीच्या विविध आघाड्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये सांस्कृतिक आघाडी जिल्हाध्यक्ष बबन तांदळे, उपाध्यक्ष संजय कांबळे, महासचिव नितेश कुमार दीक्षांत, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सौ छाया सातारकर, हुपरी शहराध्यक्षा अर्चना कांबळे, आकाताई कांबळे, तालुका अध्यक्षा रेखा भोरे, शोभा कांबळे, निर्गुणा कांबळे यांचा समावेश होता. तसेच पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे विद्याधर कांबळे, डॉक्टर विशाल साजोनीकर, राजू मोमीन, पैगंबर मुजावर, समीर विजापुरे, शिरोळ तालुकाध्यक्ष भिकू कांबळे आणि भैयासाहेब धनवडे यांनीही पाठिंबा दर्शवला. मागण्या मान्य न झाल्यास आगामी काळात राज्यव्यापी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
पण अनुसूचित जातीच्या हक्काचा जो निधी आहे तो निधी राज्य सरकारनं अनुसूचित जातीच्या उपयोजनेतनं आमच्या दलित आणि बौद्ध समाजाच्या लाडकी बहिणीसाठी वापरला आणि इतर लाडकी बहिणीसाठी सर्वसाधारण महसुलाचा ला निधी वापरला. म्हणजे काय, हे जे काय अनुसूचित जाती उपयोजनेचे जे पैसे आहेत हे पैसे अनुसूचित जातीच्या बौद्ध समाजाच्या मुलांच्या शिक्षणासाठी, दलित वस्तीच्या सुधारणा योजनेसाठी आणि उच्च शिक्षण घेण्यासाठी आणि परदेशी शिष्यवृत्तीसाठी हे जे काही पैसे असतात ती राखीव असतात. पण महाराष्ट्र सरकार आकड्याचा फसवा खेळ करून लाडकी बहिणीच्या नावावर मोठ्या पद्धतीनं पाच ते सहा हजार कोटी रुपये या वर्षभरामध्ये त्यांनी डायव्हर्ट केलेले आहेत आणि याचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी पॅन्थर आर्मीच्या वतीनं या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करत आहोत.